नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का कोकणात पूर्वापार चालत आलेल्या या गवळदेवाच्या पूजेबद्दल? तर मित्रांनो, पूर्वीच्या काळात गुरे, वासरे, शेळ्या, मेंढ्या यांना चरायला म्हणून बाळगोपाळ डोंगरात घेऊन जायचे आणि या जनावरांचा हिंस्र श्वापदांपासून संरक्षण व्हावं म्हणून गोपाळ श्रीकृष्णांचा म्हणजेच या गवळदेवाचा धावा करायचे आणि नावाप्रमाणेच हा बाळगोपाळांचा गवळदेव हाकेला धावून यायचा. तर याच गवळदेवाची तुळशी विवाहापासून ते देवदिवाळीपर्यंतच्या कालावधीत पूजा केली जाते. गोड अन्नाचा नैवेद्य बनवून गवळदेवाला दाखवला जातो आणि त्यानंतर जमलेली सर्व मंडळी प्रसादाचा लाभ घेतात. त्यानंतर वाघ पळवणी केली जाते. एखाद्या व्यक्तीला वाघाचं प्रतिकात्मक रूप म्हणून त्याच्या अंगावर राखेची 5 बोटे उमटवली जातात, त्याला खायला देतात आणि दूर रानात हाकलून दिलं जातं. यापुढेही आमच्या सर्वांवर तुझी अशीच कृपादृष्टी ठेव, आम्हा बाळगोपाळांचा गुराढोरांचा सांभाळ कर, असं गवळदेवाला गाऱ्हाणं घातलं जातं आणि या कार्यक्रमाची सांगता केली जाते. कित्येक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा कुडाळ तालुक्यातील अनाव या गावातल्या शेळणवाडीमध्ये आजही जपली जात आहे. याचा संपूर्ण व्लॉग लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. धन्यवाद.